या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आजच्या धावपळीच्या आणि प्रदर्शनात्मक जगात वाढदिवस साजरं करण्याच्या पद्धतीमध्ये केक, सजावट आणि मोठ्या खर्चाला प्राधान्य दिलं जातं. मात्र गगनबावडा तालुक्यातील मांडुकली येथील वैभव भुजंगा कांबळे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त झाडे लावून पर्यावरण रक्षण आणि संवर्धनाचा सकारात्मक संदेश दिला आहे. वैभव कांबळे यांनी केक न कापता दहा वृक्षांची लागवड करून वाढदिवस साजरा केला. त्यांनी वाढदिवस म्हणजे केवळ आनंद नव्हे, तर समाज आणि निसर्गासाठी योगदान देण्याची संधी असते, असा विचार मांडत एक अनुकरणीय आदर्श ठेवला आहे. या उपक्रमात गावातील तरुण मित्रमंडळ, काही ग्रामस्थांनी देखील सहभाग घेतला. वृक्ष लागवडीसाठी निवडलेली झाडे ही पर्यावरणपूरक असून त्याचं संगोपन देखील स्वतः करण्याचा निर्धार कांबळे यांनी व्यक्त केला. यावेळी अतुल कांबळे, राजेश कांबळे, वैभव कांबळे, भिकाजी कांबळे, विजय कांबळे, संदीप कांबळे, अनिल कांबळे, एन बी एस पोर्टचे अध्यक्ष दत्ता कांबळे, किरण कांबळे धुंदवडेकर आदी मित्रपरिवार उपस्थित होता.